नवरात्री सुरू होण्यापूर्वी करा हे काम, मा दुर्गा तुमच्या घरात प्रवेश करेल. हिंदू धर्मात नवरात्रीला खूप विशेष आणि महत्त्वाचे मानले जाते. ह्यावेळी सर्व मंदिरे आणि घरामध्ये माता राणीची विधिपूर्वक पूजा केली जाते आणि नवरात्रीच्या ह्या 9 दिवसांसाठी उपवास करण्याची परंपरा देखील आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशाची स्थापना केली जाते, परंतु त्यापूर्वी काही विशेष कार्य केले पाहिजे, ज्यामुळे देवी दुर्गा प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते. असे म्हणतात की ज्या घरात माता राणी वास करते त्या घरात सदैव सुख, समृद्धी आणि समृद्धी नांदते. त्यामुळे नवरात्र सुरू होण्याआधी काही काम अवश्य करावे. घराच्या स्वच्छतेची काळजी घ्या. धार्मिक मान्यतेनुसार शारदीय नवरात्रीमध्ये मा दुर्गा 9 दिवसांसाठी पृथ्वीवर येते आणि म्हणून सर्व भक्त त्यांचे मोठ्या थाटामाटात स्वागत करतात. त्यांना प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण ह्या 9 दिवसात उपवास आणि पूजा करतो. मात्र ह्या काळात स्वच्छतेची विशेष काळजी घेतली पाहिजे. नवरात्री सुरू होण्यापूर्वी घर पूर्णपणे स्वच्छ करा. लक्षात ठेवा की माता राणीचा वास स्वच्छ ठिकाणीच असतो आणि ती जिथे राहते तिथे समृद्धी असते. ज्या घरात घाण असते तिथे गरिबी वाढू लागते. त्यामुळे नवरात्रीपूर्वी घराचा प्रत्येक कोपरा स्वच्छ केला जातो. स्वयंपाकघर स्वच्छ करणे महत्त्वाचे आहे. शारदीय नवरात्री सुरू होण्याआधी आपले स्वयंपाकघर नक्कीच स्वच्छ करा. हिंदू धर्मात स्वयंपाकघर अत्यंत पवित्र मानले जाते, कारण माता अन्नपूर्णा येथे राहतात. त्यामुळे नवरात्र सुरू होण्यापूर्वी लसूण, कांदा ह्यासारख्या तामसिक गोष्टी स्वयंपाकघरातून काढून टाकाव्यात आणि ह्या काळात 9 दिवस पौष्टिक अन्न तयार करून खाल्ले पाहिजेत. तर कलश बसवण्याचे ठिकाण, तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना म्हणजेच कलश स्थापित करायचा विधी असतो आणि नवरात्रीच्या काळात तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार ज्या ठिकाणी कलश स्थापित केला आहे त्या त्या ठिकाणी हलका रंग वापरा. असे करणे शुभ मानले जाते आणि असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ही खूण करा. धार्मिक शास्त्रामध्ये स्वास्तिकला खूप शुभ मानले जाते आणि कोणत्याही शुभ कार्यापूर्वी स्वास्तिक घरी किंवा मंदिरात नक्कीच बनवले जाते. त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजा सुरू करण्यापूर्वी तुमच्या घराच्या मुख्य गेटवर स्वास्तिक चिन्ह लावा. तर घराच्या आग्नेय दिशेकडे लक्ष द्या. शास्त्रानुसार देवी दुर्गा दक्षिण दिशेला वास करणारी मानली जाते, त्यामुळे ह्या दिशेला पूजा करणे शुभ मानले जाते. अशा स्थितीत नवरात्रीची तयारी करताना घटस्थापना दक्षिण दिशेला करावी. माता राणीची पूजा करताना आपले तोंड दक्षिण किंवा पूर्व दिशेकडे असावे. असे म्हणतात की पूर्व दिशेला पूजा केल्याने चैतन्य विकसित होते, तर दक्षिणेकडे पूजा केल्याने मानसिक शांती मिळते. तर नवरात्रीच्या दिवसात माता दुर्गा पृथ्वीवर वास्तव्यास येते. असे म्हटले जाते की नवरात्रीमध्ये देवीची पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि नवरात्रीची तयारी करताना ह्या गोष्टी लक्षात ठेवा. नवरात्रीमध्ये घराची नीट स्वच्छता करावी. मातेचे चित्र दक्षिण दिशेला लावावे. मा दुर्गेची नवीन मूर्ती घरी आणा आणि ती मातीची असावी. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने मातेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. मातेच्या पूजेसाठी स्टीलची भांडी वापरा, प्लॅस्टिकच्या वस्तू वापरू नका. आईच्या चुनरी आणि इतर सामानासाठी काळा आणि निळा रंग वापरू नका. लाल आणि पिवळे रंग शुभ आहेत. मातीच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला सिंदूर लावून स्वास्तिक चिन्ह बनवा. नवरात्रीच्या काळात मातेच्या कृपेने आत्मविश्वास, योग्य कार्य करण्याची शक्ती आणि योग्य कृतीचे ज्ञान प्राप्त होते. मातृदेवतेची पूजा करताना आपले तोंड दक्षिण किंवा पूर्व दिशेला असले पाहिजे हे लक्षात ठेवा. पूर्वेकडे तोंड करून मातृदेवतेचे ध्यान केल्याने चैतन्य जागृत होते. दक्षिणेकडे तोंड करून पूजा केल्याने मानसिक शांती मिळते. प्रथम कलश स्थापनेची तयारी करा. मातीचे भांडे आणि स्वच्छ माती आणा.
मातेच्या आसनाची व्यवस्था करा आणि बाजारातून एक लहान लाकडी स्टूल आणा. त्यावर लाल रंगाचे कापड पसरवा. चिरंतर प्रकाशासाठी मातीचा दिवा किंवा मोठा पितळी दिवा, वात आणि शुद्ध देशी तूप आणावे. चुनरीसोबतच सिंदूर, नारळ, फळे, पंचमेवा असे सामान आणावे. तुम्ही लाल बांगड्या, मेहंदी, कुमकुम देखील देऊ शकता. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीला नैवेद्य दाखवावा आणि प्रसाद वाटावा. अखंड दिव्यात वात महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे आधीच लांब आणि मोठी वात बनवून ठेवावी. ज्या ठिकाणी अखंड दिवा प्रज्वलित केला जातो तिथे नकारात्मकता राहत नाही अशी मान्यता आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात समृद्धी कायम राहते. अखंड दिवा लावल्याने जीवनात प्रकाश आणि आनंद मिळतो. गाईच्या तुपात अखंड ज्योती पेटवल्याने घरातील वातावरण जंतुमुक्त होतात आणि नकारात्मकता दूर राहते. तसेच घरातील वातावरण शुद्ध राहते. तसेच मोहरीच्या तेलात अखंड दिवा लावल्यास घरात सुख समृद्धी येते, तसेच पितर शांत राहतात. जय माता दी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.